श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रह हा धनसंपत्ती, करिअर, मानसन्मान आणि प्रतिष्ठा यांच्यावर परिणाम करणारा ग्रह मानला जातो. त्यामुळे जेव्हा बुध ग्रह आपली स्थिती बदलतो त्याचा सगळ्या क्षेत्रांवर विशेष असा परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. 26 नोव्हेंबर 2024 रोजी बुध ग्रह वक्री होणार आहे, म्हणजे तो त्याचा मार्ग बदलणार आहे. अशा वेळी बुधाची ही वक्री चाल 4 राशींवर परिणाम करणार आहे. या 4 राशीच्या लोकांचे नशीब चमकणार आहे. त्यांच्या करिअर आणि व्यवसायामध्ये विशेष अशी प्रगती होताना दिसेल. चला तर मग जाणून घेऊया या भाग्यशाली 4 राशी कोणत्या आहेत ते माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पहिली राशी आहे तूळ राशी. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ खूप फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे या काळात तुम्ही तुमचे म्हणणे समोरच्या व्यक्तीला उत्तम पद्धतीने पटवून देऊ शकाल. समोरच्या व्यक्तीवर तुमचा चांगला प्रभाव पडणार आहे. त्यामुळे तुमच्या विरोधकांना सुद्धा माघार घ्यावी लागेल. एखाद्या योजनेमध्ये बऱ्याच दिवसांपासून अडकलेले पैसे अनपेक्षितपणे परत मिळण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती या काळात मजबूत होईल. बुध ग्रहाच्या शुभ प्रभावामुळे तुमचा मान सन्मान वाढणार आहे, तसेच तुमची प्रतिष्ठाही वाढणार आहे. कुटुंबात सुख, शांती आणि समाधान तुम्हाला पाहायला मिळेल. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील, तसेच त्याचे विवाहात रूपांतर होण्याचीही शक्यता आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये उत्तम असे यश मिळणार आहे. दुसरी राशी आहे मकर राशी. मकर राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ शुभ फलदायी ठरणार आहे. तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव समोरच्या व्यक्तीवर पडेल. या काळात तुमचे उत्पन्न वाढण्याचीही शक्यता आहे. तसेच तुम्हाला उत्पन्नाचे नवीन मार्ग सापडतील. एखाद्या योजनेमध्ये केलेली गुंतवणूक तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तसेच या गुंतवणुकीतून तुम्हाला अपेक्षित नफा मिळेल. या काळात नोकरीमध्ये प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी तुमचा मान सन्मान वाढेल. अनपेक्षितपणे तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. तुमच्या मुलांशी संबंधित एखादी चांगली बातमी तुम्हाला ऐकायला मिळेल. त्यामुळे तुम्ही खूप आनंदी असाल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळू शकेल. तिसरी राशी आहे सिंह राशी. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ खूप फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे या काळात तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होईल. तसेच तुम्ही घर, वाहन किंवा मालमत्ते खरेदी करण्यासाठी उत्तम काळ आहे. दीर्घकाळासाठी केलेली गुंतवणूक तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तसेच अपेक्षित नफा तुम्हाला मिळेल. व्यवसाय तसेच करिअरच्या संदर्भात केलेले प्रवास खूप फायदेशीर ठरतील. व्यावसायिकांनाही अपेक्षित नफा मिळणार आहे. नोकरीमध्ये प्रमोशनचे योग दिसत आहेत. विवाह इच्छुकांचे विवाह जुळून येतील. कामाच्या ठिकाणी तुमचा मान सन्मान आणि तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे. खूप काळापासून रखडलेली कामे मार्गी लागतील. प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने एखादा मोठा निर्णय तुम्ही घेऊ शकाल. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली संधी मिळेल. चौथी राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशीसाठी हा काळ अत्यंत लाभदायक असणार आहे. व्यवसायामध्ये चांगला जम बसेल. नवीन योजना तुम्ही अंमलात आणल्यास त्याचे अपेक्षित परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. व्यवसायामध्ये मनासारखे बदल करण्याची संधीही तुम्हाला मिळेल. नोकरीमध्ये एखादे इच्छित पद मिळण्याचीही शक्यता आहे. उत्पन्नाचे विविध मार्ग तुम्हाला सापडल्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. तुमचा आत्मविश्वास आणि तुमचा उत्साह वाढल्यामुळे तुम्हाला खूप सकारात्मक वाटेल आणि त्याचाच तुमच्या कामावरती परिणाम दिसून येईल. या काळामध्ये मित्रांचे, नातेवाईकांचे आणि कुटुंबातील व्यक्तींचे उत्तम सहकार्य तुम्हाला मिळणार आहे. खूप दिवसांपासून ज्या संधीची वाट पाहत होता ती संधी चालून येणार आहे. कला, क्रीडा आणि साहित्याच्या क्षेत्रात तुम्ही भरघोस यश मिळवू शकाल. विद्यार्थ्यांना परीक्षेत अपेक्षित यश मिळू शकेल. अशा विविध प्रकारच्या ज्योतिषशास्त्रीय माहितीसाठी तसेच नियमित राशी भविष्यासाठी आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा आणि आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.